सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. marathi भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. वीक टुवर्ड्स टॉप आहे. जो सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप होता तो वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की बेरिश प्रेशर या ठिकाणी मार्केटमध्ये क्रिएट केलं जाते. Kind of chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर हा आठ आहे, कारण डब्ल्यू टी टी असलेला सपोर्ट हा स्ट्रॉंग झालेला आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. आता support weak towards bottom, resistance weak towards top, chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर एट. हा सिनेरिओ आपल्याला सांगतो की भैया इथं तुम्ही ट्रेड घेऊ नका, ट्रेड करू नका. ठीक आहे, मग ट्रेड कुठं भेटला आपणाला? डॉट टू डॉट आपल्याला ट्रेड कुठं भेटलेला आहे? इथं भेटलेला आहे. डॉट टू डॉट मार्केटने इथं तुम्हाला एंट्री दिलेली आहे नऊ वाजून पंचावन्न मिनिटाच्या कॅन्डलमध्ये, आणि धुवाधार हा जो फॉल आलेला मार्केटमध्ये, एक्सलंट फॉल या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. ओके, चला हिस्टॉरिकल डेटामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायचंय नऊ वाजून एकोणीस मिनिट. आता बघा रेजिस्टन्स कसा आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, आपण ऑलमोस्ट दहा वाजेपर्यंत लाईव्ह होतो. ठीक आहे, आता नऊ वाजून पन्नास मिनिटाचा आपल्याला डेटा पाहायचा आहे. नऊ वाजून पन्नास मिनिटाला बघा resistance weak towards top, support weak towards bottom. Okay, resistance कसा आहे? Resistance weak towards top, support weak towards bottom आहे. मग आता अशा, अशा या कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत असते तेही आपल्याला इथं पाहायचंय. बघा, ठीक आहे, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा गाडवे सर, त्या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल. चॅनलची लिंक दिलेली आहे.
नऊ वाजून बावन्न minute resistance weak towards top, support weak towards bottom. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जो सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप होता तो स्ट्रॉंग झाला, त्यानंतर तो डब्ल्यू टी बी झाला, वीक टुवर्ड्स बॉटम झाला, म्हणजे काइंड ऑफ ब्लडबाथ सिच्युएशन या ठिकाणी आहे. ठीक आहे. आता जो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप होता तो रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केट ब्लडबाथ आहे, तर या ब्लडबाथ मध्ये मार्केट ब्लडबाथ आहे तर या ब्लडबाथ मध्ये आपल्याला या ठिकाणी टार्गेट किती ठेवायचंय भैया? मार्केटमध्ये टार्गेट आपल्याला ठेवायचंय.